जिल्हाधिकारी साहेबांनाच विनंती राहील, साहेब तुमच्याच हातात आहात, तुम्ही जिल्हा रोजगार प्रमुख आहात, तेव्हा यापुढे कंपनीला किंवा MIDCला यापुढच्या कोणत्याही त्यांच्या परवानग्या देण्यापूर्वी या सर्व मंडळींना नोकरीमध्ये सामावून घेतल्याशिवाय पुढची कोणतीही प्रक्रिया पूर्ण होऊ नये, ही प्रमुख मागणी आपली सगळी असली पाहिजे. कंपनी एवढी ॲडॅमंट आहे, अगदी लिटरली असं म्हटलं जातं की तिथे 10,000 नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत आता पुढच्या एक्सपान्शनमध्ये, परंतु हट्टीपणा म्हणून इथल्या स्थानिकांना त्यांचा रोजगाराचा हक्क उपलब्ध असताना देखील मुद्दामून इथे स्थानिकांना घ्यायचं नाही असं हटवादी धोरण इथल्या कंपनीने घेतलंय. आणि मग परत मग प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला सगळ्यांना एकत्र सोबत घेऊन हे आपल्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. माझी या सर्व मंडळींना विनंती आहे की साहेब, एकदा फक्त कंपनीला तुम्ही सगळ्या मंडळींनी या गोष्टीसाठी भाग पाडा की इथल्या पहिले स्थानिकांचा जो प्रश्न आहे तो मुळात सुटला पाहिजे. तुम्ही इथे या, हजारो कोटीची इन्व्हेस्टमेंट आणा, आमची त्याला ना नाही आहे, परंतु तुम्ही आमचे हक्क डावलू नका. आमचे जे हक्क आहेत ते अबाधित ठेवा. त्या दृष्टीने ज्या काही नोकरी धंद्या व्यवसायाच्या ज्या संधी उपलब्ध असतील त्या आमच्या सर्वप्रथम स्थानिकांना तिथे प्राधान्य द्या आणि त्यानंतरच मग तुम्हाला ज्या प्रकारची इथे एक्सपान्शन करायचं आहे त्या प्रकारचं करा. मी आज या ठिकाणी व्यक्तिगत आणि शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख या नात्याने माझ्या पक्षाच्या वतीने देखील या सर्व इथे बसलेल्या उपोषणग्रस्तांना, इथे ज्यांचे ज्यांचे हक्क या शासनाने, या कंपनीने डावलले आहेत त्या सर्व प्रकल्पग्रस्तांना माझा नैतिक पाठिंबा जाहीर करतो आणि तुमच्या लढ्यामध्ये शेवटपर्यंत ज्या प्रकारची माझी मदत लागेल त्यासाठी सर्वतोपरी मी तयार आहे याची ग्वाही देतो आणि तुमच्या या लढ्याला कायमचा माझा पाठिंबा असेल असं जाहीर करतो. धन्यवाद.